नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जिल्हा परिषद सोलापूर यांच्यामार्फत ग्रामसेवक या पदासाठीची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही जर या जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामसेवक या पदाकरिता आवेदन केलेलं असेल आणि तुमच्या नावाचा समावेश जर वेटिंग यादीमध्ये असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचं नाव या ठिकाणी सिलेक्शन यादीमध्ये आलेलं आहे का नाही ते. तर पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जिल्हा परिषद पदभरती सन 2024 संदर्भाची ही अपडेट आलेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलापूर जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद सोलापूर कंत्राटी ग्रामसेवक भरती 2023 कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गाची सुधारित निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 16/6/2025 रोजी ही अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि शेवटची तारीख पहा या ठिकाणी 30/6/2025 असणार आहे. ठीक आहे, 30/6/2025 ही शेवटची तारीख आहे. आपण ही PDF download करून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा, प्रत्येक जिल्हा परिषद अंतर्गत जे उमेदवार या ठिकाणी मिळालेले नाहीत, ओके, ज्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत यामध्ये माजी सैनिक असेल, अंशकालीन पदवीधर उमेदवार असतील, तसेच इतर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून जे उमेदवार या ठिकाणी मिळालेले नाहीत जिल्हा परिषदेला, तर त्या जागा काय होत आहेत, ऑब्वियसली कन्वर्ट होण्यासंदर्भातचं पत्र देखील तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला होता. ठीक आहे, आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी ही जी काही पदं आहे, ग्रामसेवक असेल किंवा इतर जी काही जिल्हा परिषद अंतर्गत पदभरती झालेली आहे, यामध्ये एकूण 13 संवर्गाचे पद भरण्यात आलेले आहेत. ठीक आहे, सर्व जागा ज्या आहेत त्या कन्वर्ट झालेल्या आहेत. आता कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता पहा, दिनांक 14/6/2025 रोजी महत्त्वपूर्ण अपडेट जिल्हा परिषद सोलापूर यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गाची सुधारित निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. ओके, सो या ठिकाणी उमेदवारांचे नाव तसेच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे आणि जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जे काही कार्यालय आहे त्या ठिकाणी व्हिजिट करून तुम्हाला तुमची निवड जी आहे ते नेमणूक किंवा अर्थात जॉईनिंग जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद सोलापूर सरळसेवा पदभरती सन 2023 अंतर्गत माजी सैनिक आरक्षण अंतर्गत सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे माजी सैनिक व्यतिरिक्त सामाजिक समांतर आरक्षणानुसार प्रतीक्षाधीन यादीतील गुणानुक्रमांक यादीतील उमेदवारांमधून सुधारित निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय कॅटेगरीसाठी या ठिकाणी ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, यामध्ये चेक करताना तुम्हाला तुमचं roll number, serial number, registration number, applied category, कुठल्या प्रवर्गातून तुम्ही आवेदन केलेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव आणि तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला एकंदरीत 200 गुणांपैकी किती गुण मिळालेले आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. अनुसूचित जमातीसाठी सर्वसाधारण यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, अर्थात ही सुधारित निवड यादी असणार आहे. नंतर सुधारित प्रतीक्षा यादी देखील या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. ओके, नंतर जे काही कॅटेगरी असणार आहे इतर मागास वर्ग सर्वसाधारण यामध्ये देखील 2 उमेदवार आहेत आणि सर्वसाधारण प्रतीक्षा यादीमध्ये देखील या ठिकाणी 3 उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असेल आणि गेल्या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश जर प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचे प्रोबेबली मोस्टली चान्सेस असू शकतात की सिलेक्शन यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश होण्याची. ठीक आहे, तर पहा ZP Solapur या अधिकृत संकेतस्थळावरती दिनांक 26/9/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या तसेच 26/9/2024 रोजीच्या जी काही जिल्हा निवड समिती सभेतील कार्यक्रमातील मजकूर आणि अर्थ आणि ज्या काही अटी आणि शर्ती होत्या त्या सर्व यानुसार यादी ज्या प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या यादींना किंवा सर्व उमेदवारांना त्या लागू राहणार आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील, आता आपलं जरी या यादीमध्ये नावाचा समावेश असेल तर पुढील प्रोसेस काय असेल तर विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्ही काय करायचं आहे, जिल्हा निवड समिती सोलापूरला व्हिजिट करायचं आहे. त्या ठिकाणी सर्व तुमच्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तरे त्या ठिकाणी दिले जातील. ठीक आहे, ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.